नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy. मित्रांनो, पोलीस भरतीचा जी आर हा जी आर आलेला आहे, तर सर्वांनी हलक्यात न घेता जोरावर वार करायचा आहे. म्हणण्याचा तात्पर्य म्हणजे सतरा हजार सतरा हजार प्लस जागा निर्माण झालेल्या आहेत असं डायरेक्ट जी आर सरकारने आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. म्हणजे पोलीस भरती दोन हजार चोवीस हे नक्की निघणारच आहे. आता थांबायचं नाही आहे आपल्याला, आता थांबायचं नाही आहे तुम्हाला. ज्यांनी रनिंग बंद केली असेल त्यांनी रनिंग चालू करा, ज्यांनी अभ्यास बंद केला असेल त्यांनी अभ्यास चालू करा. म्हणजे भरती आता शंभर टक्के होणार म्हणजे होणार. आजची एकतीस तारीख आहे, एकतीस जानेवारी. एकतीस जानेवारी म्हणजे वर्षा महिन्याच्या अखेर त्यांनी दिलेला आहे. म्हणजे येणाऱ्या एक एका महिन्यामध्ये सुद्धा भरती होऊ शकते असा तो जी आर शंभर टक्के प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. म्हणजे बघा, जी आर शासनातर्फेच आलेला आहे. इकडे बघा, महाराष्ट्र शासन गृह विभाग, लक्षात येत आहे का? महाराष्ट्र शासन गृह विभाग, इकडे लक्ष द्या. महाराष्ट्र शासन गृह विभाग शासन एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस इथे आलेला आहे. वाचा काय म्हणतो आहे, वित्त हजार बावीस. म्हणजे बघा, सांगण्याचा तात्पर्य त्यांचा असा बघा, म्हणजे मागे जे भरती झाली दोन हजार बावीस ला, दोन हजार तेवीस ला जे काही मागे भरती झाली ते केव्हाची होती, दोन हजार एकवीस ची होती. म्हणजे सरकारकडे आपल्याला दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस ची जी काही भरती आहे ती पेंडिंग आहे, म्हणजे त्यांच्याकडे आपली ती भरती बाकी आहे. तर तीच भरती आता जोरात निघणार आणि पद किती असणार आहेत, सतरा हजार सातशे एक्केचाळीस चारशे एकाहत्तर पदे इतकी असणार आहेत. तर तुम्हाला जोरात तयारी करायची, लक्षात ठेवा. प्रस्तावनामध्ये त्यांनी दिलेले आहे, काय काय दिलेलं आहे बघा. सन दोन हजार बावीस व सन दोन हजार तेवीस या वर्षातील दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस अखेरपर्यंत राज्यातील पोलीस दलातील पोलीस घटक प्रमुखाच्या आस्थापनेवरील शिपाई संवर्गातील पोलीस शिपाई, बँड्समन, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई व कारागृह शिपाई एकूण सतरा हजार चारशे एकाहत्तर इतकी पदे भरतीसाठी उपलब्ध होणार आहेत. म्हणजे याच्यामध्ये अजून पदे वाढू शकतात, अजून जागा वाढू शकतात, अठरा हजाराच्या वर सुद्धा आकडा जाऊ शकतो. म्हणून तुम्हाला तशी तयारी करायची आहे. पोलीस शिपाई आहे, पोलीस बँड्समन आहे, पोलीस शिपाई चालक आहे, सशस्त्र पोलीस शिपाई आहे आणि कारागृह शिपाई आहे. सशस्त्र म्हणजे एस आर पी एफ च्या सुद्धा जागा आहेत आणि जास्तीत जास्त मुंबईमध्ये सुद्धा जागा आहेत. सर्वात जास्त मुंबईला जागा आहे, ते लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. सर्वात जास्त. आता तयारी थांबवायची नाही आहे, आता बिलकुल थांबायची नाही आहे. आता भरती येणार म्हणजे येणार. आता जी आर जारी झालाय तर आता भरती नक्की निघणार आहे, एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे आणि तयारी आता जोरात करायची आहे. तर बँड्समॅन साठी तुम्हाला माहित असेल आपल्याला वाजवता येणं आवश्यक आहे आणि त्याच्याबद्दल असलेला आपल्याला जो डिप्लोमा लागतो, प्रमाणपत्र लागतो, तो सुद्धा काढून घ्या. कारण ज्यांच्या ज्यांच्या जवळ तुम्ही काढायला जाता तर ते लवकरच देत नाही, तर तुम्ही नक्की लवकरच काढून ठेवा, तो सुद्धा महत्वाचा पॉइंट आहे. ठीक आहे, तुमची जर लायसन्स, तुमचा चालक परवाना जर तिथे असेल आरटीओ ऑफिसला, तो सुद्धा आणून ठेवा. ठीक आहे, फॉर्म भरताना तो लागतो, तो सुद्धा तुम्ही करायचा आहे तुम्हाला. ह्या सर्व छोट्या मोठ्या गोष्टी, आपले कागदपत्र संपूर्ण तुम्ही आपल्या जवळ आता बाळगा. ठीक आहे, जिकडे तिकडे तुमचे कागदपत्र अटकले असतील, लटकले असतील, ते सर्व तुम्ही आपल्या जवळ आणून ठेवायचे आहे. ठीक आहे, तर सतरा हजार सतरा हजार चारशे एकाहत्तर पदाची एवढी मोठी भरती आता येणार आहे आणि एका महिन्यात सुद्धा चालू होऊ शकते. माहित का पडलं उद्या सुद्धा चालू होऊ शकते, काही सांगता येत नाही. म्हणून आता आपल्याला थांबायचं नाही आहे. नक्कीच भरतीची पटकन तयारी करायची आपल्याला. जेवढा काही सराव आपण एक टाइम धावत होतो आता दोन टाइम धावायचा आहे. ठीक आहे, एक टाइम धावत होतो आपण आता दोन टाइम धावायचा आहे. आठ तास अभ्यास करत होतो आता बारा तास करा. जास्तीत जास्त म्हणजे जास्त वेळ द्या. यावेळेस आपल्याला फिक्स व्हायचंच आहे. तर एवढीच माहिती होती मित्रांनो. जी आर एवढाच आहे, बाकी काही नाही. खूप मोठा जी आर वाचून सांगतात युट्यूबवर, तेवढा काही नाही. फक्त तुम्हाला माहिती एवढीच पाहिजे, बाकी काही दिलेलं नाही. त्याच्यामध्ये तुमच्या वय निर्णयानुसार काही दिलेलं नाही की याची वय वाढून भेटणार आहे का, असं वाढून भेटणार आहे का, तसं वाढून भेटणार आहे का. काही काही लोक आपल्या मताने जास्त शहाणपणा करतायत, तसं काहीही त्या परिपत्रकामध्ये नाही. एवढंच लक्षात ठेवायचं आहे. फक्त भरती येणार आहे आणि जो काही निर्णय राहील तो तुम्हाला फॉर्म भरण्या भरत्या वेळी तो तुम्हाला तिथे दिसणारच आहे. ठीक आहे, आणखी एक सुधारित निर्णय याचा येण्याची शक्यता आहे. तर एवढे पद आहेत तर आपल्याला या पदावर आता फक्त फोकस करायचे आहे. त्यांनी आपल्याला फोकस करण्यासाठी हा जी आर पाठवलेला आहे आणि जी आर हा जिकडे तिकडे प्रसिद्ध झाल्यानंतर स्टेशन म्हणजे प्रत्येक पोलीस स्टेशनची माहिती गेल्यानंतर, प्रत्येक जिल्ह्याची प्रशासकीय विभागाची माहिती गेल्यानंतर ते पोलीस भरती लवकरात लवकर निघणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. चार चार आपले संवर्ग तयार होतील. चार म्हणजे पहिला आहे पोलीस शिपाई, दुसरा बँड्समॅन, तिसरा पोलीस चालक, तिसरा आहे सशस्त्र पोलीस शिपाई म्हणजे एस आर पी एफ आणि कारागृह, असे पाच आपल्याला विभाग पाहायला भेटतील. या पाचही विभागामध्ये आपल्याला पाहायला भेटेल. जास्तीत जास्त जागा आपल्याला दिसत आहेत. तर अठरा हजारापेक्षाही जास्त जागा वाढू शकतात. सतरा हजार हे सरासरी दिलेले आहे, आणखी वाढू शकतात. तर जोरात तयारी करायची आहे. तर भेटूया नवीन माहितीसह आणि आपले व्हिडिओ तुम्हाला नक्की पोलीस भरती करण्यासाठी फायदेशीर ठरणार आहेत. तर आपले व्हिडिओ तुम्ही नक्की पाहत चला. ठीक आहे, तर पोलीस भरती लवकरच येणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. भेटूया नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, काळजी घ्या.